नवोदया फिटनेस झोनचा भव्य शुभारंभ सोहळा उत्साहामध्ये साजरा. नमस्कार मित्रांनो, आपल्या नांदेड शहरातून एक खास आणि उत्साहवर्धक बातमी घेऊन आलो आहोत. नांदेड शहरातील माता माया कॉम्प्लेक्स, शेतकरी पुतळ्याजवळ, तरोडा नाका या ठिकाणी नवोदया फिटनेस झोन या अत्याधुनिक जिम आणि फिटनेस सेंटरचा भव्य शुभारंभ सोहळा दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. आजच्या जलद बदलणाऱ्या जीवनशैलीमध्ये आरोग्य आणि फिटनेस अत्यंत महत्त्वपूर्ण बनले आहे. हे लक्षात घेऊन नवोदया फिटनेस झोनने नागरिकांसाठी उत्तम सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. आधुनिक मशीनसह workout zone, cardio section, strength training area, खास पर्सनल ट्रेनिंग, फिटनेस कोच मार्गदर्शन, पुरुष व महिलांसाठी स्वतंत्र सुविधा. ज्यांनी एका वर्षासाठी मेंबरशिप घेतली आहे, त्यांच्यासाठी लकी ड्रॉ कुपनची व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे सदस्यांना आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी मिळणार आहे. या शुभारंभ सोहळ्याला नागरिक, फिटनेस प्रेमी आणि व्यावसायिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. फिटनेस झोन सुरू होताच परिसरामध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. फिटनेस प्रेमींसाठी नवी दिशा, नवा उत्साह नवोदया फिटनेस झोन घेऊन आले आहे.
आज रोजी नवोदया फिटनेस झोनचं ओपनिंग झालेलं आहे. आमची आई रुक्मिणबाई आत्माराम वंजे यांच्या ते उद्घाटन झालेलं आहे. आम्ही लकी ड्रॉ ठेवलाय सर. फर्स्ट प्राईज स्कूटी ठेवले, सेकंड प्राईज पाच सायकल आणि थर्ड प्राईज 20 स्मार्ट वॉच ठेवली. आमचा पत्ता शेतकरी पुतळ्या शेजारी, नवोदया फिटनेस झोन, मालेगाव रोड, नांदेड.
नमस्कार, माझं नाव गौरव बोले. 1 डिसेंबर 2025 या रोजी नवोदया फिटनेस झोन या सेवेत उपलब्ध आहे. आमच्या शाखेचा ऍड्रेस आहे तरोडा नाका, नियर शेतकरी पुतळा, नांदेड. आमच्याकडे उपलब्ध असणाऱ्या सुविधा: आमच्याकडे स्टीम बाथ आहे, आमच्याकडे कार्डिओ सेक्शन आहे, आमच्याकडे स्ट्रेंथ ट्रेनिंग आहे. आमच्याकडे weight training, cardio section, steam bath, AC gym आहे आमचा. Personal training, unisex with couple आणि 24 आवर्स आम्ही सर्व्हिस देऊ कस्टमर. एक आम्ही ऑफर ठेवलेली आहे. पहिल्या 100 जे ऍडमिशन होतील, त्या 100 लोकांसाठी, 100 लोकांपैकी फर्स्ट प्राइज आम्ही ठेवलेला आहे, एक ऍक्टिवा स्कूटी ठेवलेली आहे. सेकंड प्राइज मध्ये पाच बायसायकल ठेवलेली आहेत आणि थर्ड प्राइज मध्ये 20 स्मार्ट वॉच ठेवलेले आहेत. जास्तीत जास्त प्रतिसाद द्या आणि सपोर्ट करा. नियर शेतकरी पुतळा, एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.